शकतात, पण नाही, त्यांना पैसे महत्व आहे, तर महोत्सव नाही. सॅमीला फोन केला मी. सॅमीना कोणतं मानधन न घेता मला पहिला विचारलं, भाई
कोणी कॅच घेतली?
भाऊनी काय पकडली, विराट कोहली.
तुझा भाऊ विराट कोहली आणि केतन म्हात्रे?
नाही, नाही, नाही.
कोण आहे केतन म्हात्रे?
तो माझा भाऊ आहे.
तुझा, तो पण तुझा भाऊ आहे.
मी दोघा अशा व्यक्तीला जोडवतोय ज्यांची आपण वाट बघतोय. सॅमी कालन आपल्याला बघायला जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि एका साईडला रुपांश, दोन मोठे कलाकार युट्यूबच्या माध्यमातून.
कुठे महोत्सव आहे? मी म्हणलं माझ्या दादाच्या मुलीने आणि एक शिवकन्या ग्रुप आहे आपला, त्यांनी महोत्सव केलाय. भाई पहिला बोलला, डेट काय आहे मला बोल, मी कधी पण येईल तुझ्यासाठी. एकदा सॅमीसाठी टाळ्या होऊन जाऊ द्या. बोलतात ना, एकदा गर्विष्ठ आणि गर्वाचं घर नेहमी खाली असावं. आणि स्टार कसा असावा, तर स्टार असा असावा. आज 7 लाख फॉलोअर्स आहेत, 200 प्लस गाणी आहेत, तरीही कोणत्या गोष्टीचा गर्व नाही. असा आज सॅमी कलन. एकदा खूप त्यासाठी टाळ्या होऊन जाऊ द्या.
So welcome to my YouTube channel, Sammy Kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर चला गाईस, आज चाललोय आपण पालघरमध्ये बोईसर येथे महोत्सव आहे, तिथे जाणार आहे मी. आता तर मी जस्ट आंघोळ केली, आता वाजल्यात 2 वाजल्यात आणि जाम भूक लागलेली. बोला कुठं जायचा, तर पलावांच्या दादाला फोन केला, बोला ये चल धाब्यावर जेवू तरी, जेवून निघू आपण. 3 वाजता निघायचा काही पण करून मला तिकडं बोईसरला जायला. तर चला माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही <laughs> असेच कंटिन्यू राहा. आणि आपण आहे ना गणपतीची मूर्ती चेंज केली. का चेंज केली आहे? ते दिवशी सर्व्हिस सेंटरवरती गेलो मी गाडी धुवायला. गाडी धुता धुता त्या पोऱ्याचा हात लागला मूर्तीवरती, मूर्तीवरती हात लागला आणि आपली मूर्ती पडली. मूर्ती पडल्याच्या नंतर आपण सेम मूर्ती तशीच आणली आहे, फक्त कलर चेंज आहे. तर तुम्हाला गणपतीची मूर्ती दाखवतो मी. ही मूर्ती आपली गणपती बाप्पाची बघा कशी वाटते तुम्हाला, कारण की सेम तशी आणली, ती चॉकलेटी होती आणि बघा मस्तपैकी तर जबरदस्त वाटतं का ना, भारी एकदम. महाग पण आहे, पण भारी एकदम. चला आता आम्ही चाललो मस्त धाब्यावरती जेवायला.
तर गाईज, आम्ही चालले आता पालघरला. नाना इथे गाडी चालवतं.
नाना गाडी चालवून आज बराबर काम आहे आपला स्ट्रीट.
अरे तुला आवड लेट, आवड लेट केला.
मग अरे आपल्याला 8
अरे 4 वाजता निघायचं आपल्याला.
वाजलं 5 इथं.
5 वाजले इथंच.
5 वाजू दे, चल आपण करू कव्हर सर्व.
आज तू ही नाना हाती लोक लावले हो.
ट्रॅफिक नाही भेटले पाहिजे आपल्याला. हाताला ती जडीबुटी आहे.
क?
जडीबुटी असते रे.
म्हणजे विमानासारखा पोचू का?
हा.
असं आहे
ते लावलं ना, रॉकेट सारखा स्पीड भेटतो.
<laughs> चला आता आम्ही चाललोय पालघर बोईसरमध्ये महोत्सवला.
हा, मग
बोईसर?
हा, बोईसर.
बोईसरला चालले आम्ही मस्त आता.
हा.
हा, इथे सॅमी.
आता आम्ही बरं मॅकला पण घेत आहो.
मी काय पेरू मसाला येते काय?
येते मा येते ना, पेरू मसाल्याला जायचा पहिले तिकडून. बावच्या चला गाईस.
गाईज, आम्ही आता इथं मॅच बघता.
हा.
तुम्ही असेच आमच्या ब्लॉग
एक तर सगळे साधू भक्त आहे, सगळे बोलते इंडिया हारणार आज.
ए बाबा, साधू ना बोला, शुभ शुभ बोला काहीतरी.
हो.
खूप वर्षातून मॅच होते.
हो ना, सगळे साधू लोक बोलले की मॅच हारणार आहे बोलते.
भविष्यवाणी बोला, कशी पण असू दे, पण देशासाठी हा.
हा.
भविष्यवाणी काय पण सांगा.
हो ना, पण देशासाठी आम्हाला जिंकू द्या.
सांगा. धाकधूक करू नका.
हो ना.
आपण आवडत सांगते जिंकू जा.
जिंकू ना.
मग.
चला, आता आम्ही निघतोय पालघरला. कोण आउट झाला?
कोणतरी आउट झाला.
कोणी कॅच घेतली?
भाऊनी काय पकडली, विराट कोहली.
तुझा भाऊ विराट कोहली आणि केतन म्हात्रे?
नाही नाही नाही.
कोण आहे केतन म्हात्रे?
तो माझा भाऊ आहे.
तुझा तो पण तुझा भाऊ आहे?
हा, दोघं माझा भाऊ आहे.
दोघं तुझे भाऊ आहेत. अरे बाप.
माझ्या पॅन्टीला का बसतो खाऊन?
तू तुझ्या पॅन्टीला माझा माझ्याकडे रुमालच नाही, मग काय करू?
अरे कशाला?
नाही, माझ्या जवळ आहे दादा.
काय?
थंडा ना.
तुम्ही कुठून आणले थंडा?
है ना, मा महिने आणले ना थंडा. तू कशाला टेन्शन घेतो? आणले मी थंडा.
तर काय आमचा तो भाऊ आलेला आहे इथं.
भाऊजी आले, नमस्कार.
नुसता बोलतो पेरू मसाला दावा.
सुभाष भोईर बनले मी. आमचे म्हणजे ज्या लोकांना सुभाष भोईर माहिती नसेल, ते आमच्याकडे एक चांगले शिवसेनेचे नेते आहेत, म्हणजे समाजसेवक आहेत.
आमदारच होते.
माजी आमदार, ते असे ड्रेसिंग मारतात.
हा.
देवेंद्र फडणवीस.
बरोबर. चला मग आता रपारप जाऊ दे आपण.
रपारप आता आम्ही जाऊन मजा करूया जरा.
नुसतं पाळण्यान बी बसू मा.
नुसता पाळण्यान बसू मग.
चक्री फिरू.
हा, वादळ आला म्हणजे.
पालघरमध्ये वादळ आलं.
पालघरमध्ये वादळ आला म्हणजे. चला गाईज, आता आम्ही पोहोचणार आहे थोड्या वेळाने. आणि मी इथं पावडर पण नाही लावली, कारण की मला माहित आहे घरातून पावडर निघले लावल्याच्या नंतर तिथे पोहोचतपर्यंत आपला तोंड कालाच पडणार आहे. मग आता आम्ही डायरेक्ट तिथे जाऊ, गाडीमध्ये गाडीच्या उतरू, पावडर टिकली करू न मग डायरेक्ट महोत्सवमध्ये जाऊ. 8चा टाइम होता, थोडासा लेट झाला. मंडळ जेवढी मंडळात जेवढी पोरा पोरी असतील, कारण की मला असा फोन आला का कॉलेजच्या पोरावीच तो महोत्सव ठेवलाय, म्हणून कॉलेजच्या पोरा पोरी असतील तर तुम्हाला सॉरी, थोडासा लेट झाला आम्हाला. बाकी जाता जाता आपण मॅचचा आनंद घेत आलोय. आम्ही घरातून निघल्यापासून आम्ही मॅच बघतच आलोय. हे बघा, इथे आपली मॅच चालू आहे आणि इकडे यांना भूक लागले आणि नुसता चगला चगली चालू आहे. बाकी पेरू आहे ना मसाला झोपला.
टाइमपास पाहिजे ना काय?
असतो तो.
असते पेरू मसाला झोपल्यावर आम्ही सुखाची बाली. हो, झोपेत असतो. बाकी सणाना ना पिरी दादाची गाडी चालली आहे. बाकी इकडे मॅच आटाकलेली आहे गाईस.
टेंगे, टेंगे.
ए टेंगे टेंगे. चला गाईस, आम्ही आता चाललोय पालघरमध्ये बोईसर येथे महोत्सवला.
तर गाईज, आम्ही पोहोचलो पालघरला. सगळे तिथे कपडे चेंज करायला चालले. ती कुठे गेली? आम्हाला बोलवले त्यावेळी. तुम्ही आम्हाला बोलवले ना? हा, यावेळी आम्हाला बोलवले, तिने आम्हाला बोलवले. ती जरा बिझी आहे जरा फोनमध्ये बिझी आहे ना? हा, थांब, अरे थांबते. चला आता आमचा तुम्हाला साईबाबाचा फोटो दाखवता. पहिले मॅकचं दर्शन घेऊ दे. कसं आहेस?
एक नंबर, एक नंबर.
आलीस काय तिथं अशी मेल्या ना?
अरे मग झोपाल ती बघली ना, करा झोपलेलो गाडी.
हो, तुझं नाव काय विसरलं?
माझं नाव हार्दिक पांड्या.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक पांड्या.
हार्दिक शुभेच्छा.
आणि माझ्या बहिणीचं नाव हार्दिक शुभेच्छा.
खरंच?
खरंच, तुला नाही माहित?
तुला काय आई, तुला काहीतरी दाखवतो.
हा.
हे एक साईबाबा, आता दुसरा साईबाबा दाखवतो, थांबा. इथे दुसरा, तिथे तिसरा, तिथे चौथा आणि पाचवा.
हे बघ, बघ, इकडे दाखव इकडे.
हो, तिथं पाचवा वरती आणि इथे सातवा, इथं आठवा, इथं नववा, तिथं दहावा, इकडे 11वा, इथं 12वा, इथं 13वा, इथं 14वा, इथं 15वा, इथं 16वा, 16 16 16 16.
कसं वाटलं?
16 16 मधलं म्हणणं.
काय साहेब बघा.
हा, 16.
घे मग एकदा नाव चल. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परमब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
जय.
साई बाबा की जय.
जय.
साईनाथ महाराज की
जय. बस.
रुपांश, रुपांश बाबा की.
ए, मी बाबा नाही आहो.
हे बाबांचा ओरिजिनल फोटो आहे.
म्हटलं यो.
हा, साईबाबा अशी दिसायची खरोखर मध्ये.
हा.
त्या साईडला पण ओरिजिनल फोटो आहे. तो द्वारकामाई मधला फोटो आहे, तिकडे ते जेवण भरवताना चावडी मधला किंवा द्वारकामाई मधला.
कसं ते? तो यो आला ना?
हा, तिकडे आणि तो बघ त्या साईडला पण 1916ची जेव्हा पालखी निघायची दर गुरुवारी बाबाची.
हा, आणि तिथं शिव. ओके, तुला सगळं माहित आहे.
मग आता ते करशील, सगळंच माहिती आहे तर.
काय तो?
यो लिंबू पाणी आहे नीला कलरचा बघ.
बघू कसं लागतं लिंबू पाणी. लिंबू पाणी कसं लागतं जरा ब्लॉग घ्या आपला. काय बघू लिंबू पाणी. काय हो?
ससा ससा साबण के ससा साबण ना.
दुसरं काहीतरी आहे.
राखेलचं पाणी आहे जे राखेल माहिती का तुला याचा रासनाव.
हे बघ माझा ग्लास.
कधी आहे सांग ना.
स्प्राईट.
रुपांश चिकना आमचा. काय रुपांश?
हो, मी चिकना रे. तू का आला? मी चिकना.
अरे मी कालच झालो, आता जाऊ दे, आता वय झालं, आता डोकरा झालो आम्ही.
मग लगीन का करशील?
लगीन नाही करणार आहो. तुझं लगीन झाल्याच्या नंतरच मी लगीन करणार आहो.
आता मला मला लय वर्ष लगीन करायला.
करणारच यार, टाइम खोटा बोलत का, बोलत करणार का, बोलत नाही करणार.
वर्ष अजून.
मग पलटलं रे तू.
म्हणजे?
त्या दिवशी मागे का बोललेला नाही करणार लगीन?
घे घे थोडा घे.
अरे जागच पलटत.
त्या दिवशी बोललो होता.
मागे बोललेला बोलत लगीन नाही करणार.
आता ग दिसली वाटतं कोण चांगली कुठं शाले विलेन.
आई, आता बोलले असं जाऊ दे शब्द.
नाही नाही नाही, जाऊ दे, नाही रे. करशील ना पण टाइम आहे ना.
दुखर पहिले.
चालेल जे स्प्राईट पीपी.
आमच्या ब्लॉग मध्ये कंटिन्यू करा. मासी मासी आणि जी. ए दिसला मला, दिसला. म्हणून तुम्ही नाही ऐकता.
मॅक ही माझ्या दादाचे सबस्क्रायबर
मॅगी मॅगी.
हा का?
मॅगी.
काय नाव याच्यावर नाव होता का ते याच्यावरती कशावरती रे? चलो.
आता आम्ही चाललो महोत्सव मध्ये इथं.
कंचे आगरी महोत्सव का दिवा महोत्सव?
ए आपल्याला मार्च महिन्याने यायचा 2-3 दिवस याच्या घरी वस्तीला.
येऊ ना.
होय.
बोल ना शेठ.
यार चांगला गोरा दिसतो लाईट मारल्यावर.
गोराच आहे का रे?
पावडर लावली म्हणून.
हा ते लेंगा कोणचा घालले पण त्याचा सांग पोरीचा.
ए किती वर्ष झाले तो आणून ठेवलेला सांग याला जरा.
काय कोण? आता आणले तो 2-3 वर.
अरे यो 3 वर्षाचा होता तेव्हा आणलेला.
तो लेंगा वाटतं पोरींचा माहिती का?
हाड.
खरा विचार ते दीदीला विचार, पोरींचा बी असं असतं.
तो जॉकेट घाल. पोरीचं पण वेगळं असतं.
विचार ना, असा नसतं का?
वेगळं असतं थोडं थोडं.
थोडा थोडा नाही, असा नसतं काला.
थोडं वेगळं.
अरे होय, कुठलं माहिती का पंजाबी ड्रेसचा असतं तसा खरा.
काय आता बोलला असं शब्द जाऊ दे.
मसाला.
भाऊज्या नुसतं ये बायकल भाऊज्या.
<laughs> चल बायकर मग आता त्यांना चाल.
बाय. तुम्ही मस्त ठेवलेलं, तुम्ही नाही.
ये, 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 मस्त ठेवले.
तू नाही मस्त ठेवलेला.
तुलाच घ्यायला आले ते.
चल लवकर पटापट.
चल.
एक तास लागते आम्हाला गाडी फिरवायला.
होय ती पोलीसवाले बॅच लावले तिथे बघ.
नाही, मी पोलीस नाही, मी इंजिनियर आहे.
इंजिनियर म्हणजे?
इंजिनियर घरांची कामं करते.
भांडी असतात.
विचार कुठली इंजिनियर आहे ती?
इंजिनियर.
कुठली इंजिनियर आहे?
Mechanical engineer, mechanical.
म्हणजे?
मेकॅनिकल.
मेकॅनिकल म्हणजे
गाड्यांची टायर.
त्या कंपनी मी बोलली मी ना समी पहिले जाऊन आलोय ना, मग बोलतोय
चला आता आलोय आम्ही आतमध्ये, म्हणजे या महोत्सवमध्ये, ज्याला सालवड महोत्सव म्हणतो. ते महोत्सव तुम्हाला माहिती आहे की या साईडला खाऊगळ्या असतात, शॉपिंगसाठी असतं, मनोरंजन पार्क असतं आणि एक मोठासा भव्य दिव्याचा स्टेज असतो जो तुम्हाला बघायला भेटणार आहे. बघा या साईडला समोरचा हा आहे मैदान पूर्ण आतमधला.
आता मग रुपांशला घेऊन जाऊया मजा करण्यासाठी. इकडे बघूया किती मजा करायला भेटतं. आणि हे पाळणे आहेत, आकाश पाळणे नाही म्हणू शकत, पण तसंच काहीतरी बनवलेलं आहे. आणि इथं स्विमिंग पूल सारखं आहे, बोटिंगसाठी आहे. आणि समोर हा स्टेज बघताना त्या स्टेजवरती महाराजांची गाणी चालू आहेत. सो आपल्याला कॉपीराईट लागतील म्हणून आपण इकडून व्लॉग थोडासा सांभाळून आपल्याला टाकावं लागतील पुढे.
तर मी दोघा अशा व्यक्तींना जोडवतोय ज्यांची आपण वाट बघतोय. सॅमी कालन आपल्याला बघायला जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि एका साईडला रुपांश, दोन मोठे कलाकार युट्यूबच्या माध्यमातून, इंस्टाग्रामवर, महाराष्ट्राच्या पलीकडे, भारत देशाच्या अलीकडे आणि अनेक देशामध्ये ज्यांना इंस्टाग्रामच्या माध्यमातून बघता, किती फॉलोअर्स त्याच्या पाठीमागे. साहब जी, पहले तो आप आइए, जुड़े, ये भी हमारे बड़े बड़े हस्ती है. जोरदार टाळ्या असायला पाहिजे. त्यांनी इंस्टाग्रामच्या माध्यमातून असंख्य फौज यांच्याकडे बघायला मिळाले. असे एका साईडला सॅमी कलन आणि एका साईडला बाल कलाकार तुम्हाला बघायला मिळतो, जिनकी राह बिलकुल साहस के साथ देखती थी. आणि ह्या कलाकाराचं बाळाचं जेवढ्यापासून आपण कौतुक कराल, मनापासून असायला पाहिजे. किती फ्लॉवर तुम्हाला बघायला मिळतात. बाळाचं गुण आहे फक्त A plus A, 1 plus 1 2 सांगायचं आणि बघायला मिळतात. आणि सॅमी कालन मध्ये कोण म्हणा, कोणाला ओळखत नाहीये.
त्याचप्रमाणे इथे उपस्थित असलेले हार्दिक मोरे आणि त्यांच्या समवेत आलेले मॅक यांनी देखील मंचावर उपस्थित व्हायचंय.
जा जा जा. दे मोबाईल.
समोरून
बहुत ऐकणार होतो तो बाद में तो बताएंगे आपको सब क्या है. ये तो खाली झांकी अब तो बाकी है. और बिल्कुल 12-13 लड़कियां हैं, उन्होंने महोत्सव बनाए हैं. झांसी की रानी जीजा माता जिन्होंने क्या कर पाया, हम बहुत सारे देखते हैं. हिंदुस्तान की कल्चर जुड़ने के बाद मराठी हिंदी दोन्ही समजतात तुम्हाला? ओके, तर बघितलं आपण कशा पाहिजे जोडतात या. आता आपण ओ वेल डन. अजून एक रील स्टार आपल्या भागातून तुम्हाला बघायला मिळतो. शिरगाव गावचा मोठा सुपुत्र, मोठं बॅलन्स येणार आहे. ह्याच्याविषयी बऱ्याचशा लोकांना माहिती नसेल, पण ह्याची रील्स आपण पाहिजे असेल कोण बघू शकत नाहीये. एक उगवताना या इकडे साहेब या. असंख्य असंख्य कधी टोकाच होत नसेल, पण याने मोठा अवॉर्ड घेतलाय. कोणता अवॉर्ड तुम्ही घेत नाही ते तुम्हीच सांगा, मी सांगणार नाही. आता नुकताच झालं, मी तुम्हाला शुभकामना व्हॉट्सअपच्या माध्यमातून माझे जुडतात आणि तो स्टेटस तुमचा बघितला आणि संपूर्ण भारतातून तुम्ही त्याच्या प्रथम क्रमांक पटकावलाय. बऱ्याचशा लोकांना माहिती नसेल पालघरचा हा मोठा सितार आहे. कुठे कुठे आणि काय काय तुम्ही त्या लोकांना सांगा, तुमच्याकडूनच कळलं पाहिजे.
सर्वप्रथम महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री श्रीमंतयोगी छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. आणि मी शिवकन्या ग्रुपचे खूप आभार मानेल की त्यांनी आम्हाला इकडे इन्व्हाइट केलं. दरवर्षीप्रमाणे यंदाही दुसरं वर्ष आहे, तर त्यांच्यासाठी एकदा खूप टाळ्या होऊन जाऊ द्या. महोत्सव बघितला तर तुम्ही बघा, गेल्या वर्षी गर्दी खूप कमी होती, यावर्षी गर्दी खूप चांगली आहे. म्हणजे कुठेतरी प्रगती आपल्याला दिसतंय. आणि लहान लहान मुली मात्र हे सांस्कृतिक कार्यक्रम घेऊन चालतात, खूप मोठी गोष्ट आहे. तर त्यांचे पुन्हा एकदा मी हार्दिक स्वागत मानेल. 15 दिवस अगोदर त्यांचा एक कॉल आला होता मला की भाई आपल्याला बनवायचा आहे, महोत्सव करायचा आहे, मोठमोठे इन्फ्लुएन्सर बोलवायचे आहेत, कोण कोण बोलवायचे आहेत. त्यांनी काही लोकांची नावं सांगितली की आपल्याला इन्फ्लुएन्सर बोलवायचे आहेत. त्याच्यामध्ये सॅमीचं नाव होतं, असे मोठमोठे कलाकारांची नावं होती. बट काही कलाकार असे आहेत की त्यांची फीज मात्र तेवढी नाही आहे. मतलब एखादा महोत्सव आहे आपण समजून जाऊ शकतात, पण नाही, त्यांना पैसे महत्व आहे तर महोत्सव नाही. सॅमीला फोन केला मी, सॅमीने कोणतं मानधन न घेता मला पहिला विचारलं, भाई कुठे महोत्सव आहे? मी मला माझ्या दादाच्या मुलीने आणि एक शिवकन्या ग्रुप आहे आपला, त्यांनी महोत्सव केलाय. भाई पहिला बोलला डेट काय आहे मला बोल, मी कधी पण येईल तुझ्यासाठी. एकदा सॅमीसाठी टाळ होऊन जाऊ द्या. बोलतात ना एकदा गर्विष्ठ आणि गर्वाचं घर नेहमी खाली असावं आणि स्टार कसा असावा तर स्टार असा असावा. आज 7 लाख फॉलोअर्स आहेत, 200 प्लस गाणी आहेत, तरीही कोणत्या गोष्टीचा गर्व नाही असा आज सॅमी कलन. एकदा खूप त्यासाठी टाळ होऊ जाऊ द्या. छोट्या रूपांसाठी टाळ होऊन द्या. छोटे कमी वयात मात्र तो आज इकडे मोठमोठे स्टेज गाजवतोय, मोठमोठे कार्यक्रम गाजवतोय. आपला एखादा लहान वयाचा मुलगा बघा, आज अंगणवाडीत जातोय, कुठे खेळतोय, पण आज शिक्षण करून एक चांगल्या स्टेजवर मात्र त्याचं नाव आहे. तर रुपांसाठी एकदा टाळ होऊन जाऊ द्या. त्यामध्ये खूप कमी स्टार बघायला मिळतात की ते मात्र एका ट्रॉफीसाठी मात्र इकडे लांबले होते. आज 4 तास प्रवास करून मात्र सॅमी आपल्या इकडे आलेला आहे. आणि आगरी कोळी मध्ये नाव सांगितलं म्हणजे सॅमीच्या घरोघरी मात्र त्याचे व्हिडिओ आहेत. आणि आपले एकदा भाऊसारखं आहे, मॅक आहे. तुम्ही मॅकला खूप जण ओळखत असतील, काही ओळखत नसतील, पण दिवा महोत्सव होतोय, परत सार्वजनिक नवदुर्गा होते, दिवा महोत्सवाला सगळं मॅक अरेंज करतो. मॅकसाठी एकदा टाळ होऊ जाऊ द्या. मुंबईमध्ये कोणतेही मोठे मोठे कार्यक्रम असतात, मॅक मात्र तिकडे नेहमी त्यांची उपस्थिती असते. मॅकचंही मोठं खूप योगदान आहे. तर असे दोन आपले भाऊ आपल्याकडे बघायला मिळतात. काय कोणताही गर्व नाही, काही नाही. जर आज त्यांनी पैशासाठी बोलले असते तर आपल्या सगळे इकडे नसते ते, पण कोणत्याही पैशासाठी काय न करता आज ते आपल्या इकडे साहेब त्यासाठी खूप मोठे योगदान आहे. त्यांचं टाळ्या होऊन जाऊ द्या. तर बस सरांनी मला इकडे बोलावलं आणि दोन शब्द बोलत आहे, खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
तुझं देखील बाळा आभार. एका सायकल दुकानाचं उद्घाटन गिनीज वर्ल्ड रेकॉर्डची ती महिला आपल्याला बघायला होती. असे मोठे मोठे कलाकार आहेत. साहेब जरा थांबा, आपण माझे मान्यवर आहेत ज्याने अनेक कार्यक्रमातून सांस्कृतिक कार्यक्रम या सालवड ग्रुपचा परिचय संपूर्ण महाराष्ट्राला घडवण्याचं काम केलं आहे. मी अनिकेत ठाकूर आपण देखील या, किशोर ठाकूर आपण देखील जॉईन व्हा. आणि मी शिवकन्या ग्रुपला विनंती करतोय की आपण आता सत्कार समारंभासाठी जातोय. शिवता तो तुम्हाला युट्यूबवर बघायला मिळणार, आमचा हार्दिक देखील तुम्हाला बघायला मिळतोय. पालघर धनसारचा हा कलाकार तुम्हाला बघायला मिळतोय. हार्दिक विषय विचार, पालघर धनसारमध्ये जायचं आणि कोणालाही नाव विचारायचं तुम्हाला नवीन बोलत असं हार्दिक धनसार तुम्हाला बघायला मिळतोय.
शिवकन्या फाउंडेशनच्या सदस्य पूजा पाटील यांनी देखील लवकरात लवकर मंचावर यायचं.
ही सर्व गाणी ह्यांची आहेत. जे आपण गाणे ऐकतो आता ते सर्व गाणे त्यांचे आहेत. अफलातून गाणी नोंद केली हो.
हे सुंदरा, बायानं जावाला वार.
या तुझ्यासाठी या 13 शिवकन्या आणि हा कलाकारांचा ग्रुप तुम्हाला बघायला भेटतो. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी सर्वांना. आपल्या सर्वांना एकत्रित करण्याचं काम माझ्या 13 शिवकन्यांनी केलंय आणि हे सर्व आपल्याला रील स्टार बघायला मिळत आहेत. स्वामी कालन रुपांश नावाचे कलाकार हार्दिक म्हटलं की आपला निश्चितच तुम्हाला घनसाळ गावचा मोठा.
चला, स्टेजवरून उतारलो आणि ते सर्व शिवकन्या महिला मंडळ आहे त्या साईडला. चला या साईडला. अरे, अजून कुठे गेलाय तुमची गँग? कुठे गेले अजून? हा
रविवारी बोलतात.
हा.
12च्या आधीच खायला लागेल.
तू सोमवार करता? हा.
सोमवार, गुरुवार.
सोमवार, सोमवार, गुरुवार. आणि या साईडला इकडे आहे तंदुरी कबाब आहे. बघा, इथे ग्रीन आहे, रेड आहे आणि इथे येलो, म्हणजे हे मिक्स वगैरे कबाब आहेत. आणि तिकडे त्या साईडला चायनीज राईस वगैरे आपल्याला सर्व बघायला भेटतं. आणि बाकीचा पूर्ण ओव्हरऑल महोत्सव आहे जो तुम्ही बघताय. बघा इकडे या साईडला तुझे डोंगरावर. कमी झाला, कमी.
गाईज, जिकडे फुकटचं भेटतं अजिबात सोडायचं नाही.
<laughs> नाही नाही नाही, असू दे. आणि इथं आलो आम्ही जेवायला. सर्व या साईडला बसले. तांदळाची भाजी.
गाईस, आजचा जो इव्हेंट होता आम्हाला इकडे महोत्सवचा, तो इव्हेंट मला कोणी दिला असेल? जो इव्हेंट मला हार्दिकने दिला. पालघरमध्ये दोन इव्हेंट दिलं मला हार्दिकनी आणि याच्या पुढे पण असंच देत राहा. तुझ्या बोलण्यावरती मी तसंच देत राहील.
बरोबर, धन्यवाद.
तुला काहीतरी सांगू का?
कर.
लोक आपल्यावर लिंबू फिरतात, आपण असं जंगल फिरतो, आपण त्यांच्यावर लिंबू फिरतो.
<laughs> म्हणजे लोका तुझ्यावरती लिंबू फिरवतात न तू कसं फिरवतात? कसं फिरवतात दाखव.
हा दादा. जेवायला लागले, जेवायला.
सही आयडिया आहे रे.
तिकडे साईडच्या ग्राउंडच्या.
जेव जेव.